टाकणार.
हां, मग मग आता हे आता मासे पण चालू नाही आहे, ती कधी चालू असते?
नाही नाही, तो भात पण मासो येतो नाही, तिथून आम्ही मासोळी लोक ह्या होडी दुकान नाही.
हां, या मग शिवाली, शिवाली
बाबा फुगणारा मासा बघ. तो ना मासा कुठला मासा फुगतो तो असा हे केल्या परत माझं बंद होतो,
हा बघ त्याच्या ह्याच्यासाठी सेफ्टीसाठी.
परत तो बंद होतो.
काय नाव मित्र याचं? केड केंड. लावी पहिल्यांदाच बघितला. हे पहा, त्याने आता मासे पकडले. का कोणते कोणते मासे याच्यामध्ये?
होळशी आहे, बांगडी आहे, थोडी मोठी छोटी बांगडा, खेकडा आहे, लेप आहे,
हां, आणि कोळंबी.
कोलंबी.
तुमचं नाव काय का?
शिवराम मुंबरकर.
शिवराम. पूर्ण नाव मुंबरकर. तुम्ही देवबागमध्ये जात?
हो, ते आमच्या इथेच घर आहे.
त्याची गोष्ट नका.
आणि हे कसं विकता मग?
शंभरान वाटतो, पन्नासान शंभरान वाटतो. एवढे एवढे
केवढे इकडे malvan ला विकता?
एवढे तडे कट्ट्यार थंयतून तेथून बाजारात कुडाळा.
नमस्कार मित्रांनो, मी kokani paresh माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वात प्रथम तुमचं स्वागत आहे आपल्या देवबागमध्ये. तर सकाळचे आठ वाजलेत. आम्ही रात्री बघितलं, तुम्ही माझ्या आधीची ब्लॉग बघितलं असेल तर बघा, ते आम्ही प्रवास केला आहे मुंबई टू देवबागपर्यंत, पूर्ण पंधरा तास आम्ही प्रवास केला त्या ब्लॉगमध्ये. तर आता सकाळचे आठ वाजलेत आणि आपण पोचलो आहोत, चाललो आहोत आपण देवबागच्या बीचवर चाललो आहोत. मालवणपासून tarkarli सात किलोमीटर आणि tarkarli पासून सहा किलोमीटर देवबाग आहे. जो समुद्र असतो त्याचा जो सुं सौंदर्य असतं आणि जे हे कोवळं ऊन ते सगळं आम्हाला अनुभवायचं होतं, म्हणून आम्ही सकाळ सकाळी फ्रेश झालो आणि आम्ही चौघे निघालो आहोत देवबाग बीचवरती. तर एकदम खूप छान वाटतं इथे. आमचा प्लॅन होता गोव्याला जाण्याचा, पण गोव्याला खूप गर्दी आणि बुकिंग ते सगळं झालं नाही, त्यामुळे आम्ही स ठरवलं की आपण देवबाग किंवा malvan tarkarli करूया, जेणेकरून आपला सुंदर असा समुद्र आणि तिकडचे लोक, तिकडचा परिसर आपल्याला अनुभवायला मिळेल. सो आपण आलो आहोत आता देवबाग बीचवरती. तर मित्रांनो, आम्ही मुद्दामच पर्यटकांच्या गोंगाटापासून थोडा बाजूला असलेला पण तितका चांगला किंबहुना त्यापेक्षाही थोडा सरस असलेला देवबागचा समुद्रकिनारा निवडला, कारण मालवणपासून देवबागला येईपर्यंत इंडियात पाहिलेले अनेक बीच रिसॉर्ट आम्ही होमस्टे दिसत होते, पण आम्ही आम्ही दोन जवळजवळ चार पाच दिवस आधीच आम्ही जो हा वेलंकिनी बीच रिसॉर्ट होता तो आम्ही बुक केला होता. आणि फायनली इथे आल्यावरती खूप शांत वाटते. सकाळचे आठ सव्वा आठ वाजले असतील आणि मन एकदम या लाटांनी एकदम मन एकदम भरून येतं आणि खूप भरपूर म्हणजे खूपच छान वाटतं इकडे आल्यावरती. शांत थंड वारा आणि ह्या वाटांचा ज्या लाटा आहेत त्यांचा जो आवाज आहे तो एकदम खूप मन असं प्रसन्न होईल असं वाटतं. आणि समोर आपल्याला sindhudurgचा किल्ला पण दिसतोय. बीचवरती आलो, तुम्ही बघितला सुरुवातीला, व्हिडिओच्या सुरुवातीला. तर आता आपण देवबाग बीचला आलो आहे. तर इथे आपले जे स्थायिक आहेत काका, ते आपल्याला त्या ह्या जो एरिया आहे देवबागचा त्याच्याबद्दल सांगणार आहेत. काका नमस्कार, तुमचं काय नाव काय?
काय आमचं नाव आंद्रू आंद्रू बस्त्याव
आंध्र आंध्र
आंद्रू.
बस्त्याव
तुमचं नाव?
बिलगे यशवंत रामचंद्र बिलगे.
तुमचं नाव काका? लॉरेन्स फर्नांडिस
झाले शिवलकर. शिवलकर शिवलकर.
शिवलकर. अच्छा, सगळ्यांना नमस्कार आपल्या यूट्यूब चॅनलचा. तर काका या साईडला तुम्ही काय बोलला त्याला? या साईडला
देवबाग
देवबाग
आणि नदी
संगम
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 संगम संगम
संगम ते devbag beach आणि संगम नदी एकच झालं, त्याला संगम टोक बोलतात.
नदी एकच आहे. हां होय.
हे समोर ते संगम टोक. अच्छा, आणि ह्या साईडला ते दिसतं ते समोर
हे malvan tarkarli
malvan tarkarli. अच्छा, आणि किल्ला तर मित्रांनो sindhudurg killa.
किल्ला sindhudurg sindhudurg किल्ला.
ठीक आहे काका. आणि ह्या तुम्ही म्हणजे असं व्यवसाय काय करताय? हे
मासे मासे मासे
व्यवसाय हे माशाचं
मासेमारीचा.
मासे मासे
आणि आता हे बोटी किनाऱ्याला हे काय सगळं
हे जाळा आहे.
गेले का? जाळी जाळी
जाळं?
हा, मासे येले का ते टाकणार.
हां, मग मग आता हे आता मासेमारी चालू नाही आहे,
बाबू येईल.
नाही नाही, तो बाहेरतून मासो येतो नाही, तिथून आम्ही मासो लोक या होडी दुकान नाही.
ती कधी चालू असते? हां, अच्छा, मग ह्या एवढे मासे घेऊन येणार.
हा ना, हे मागे जाळात टाकणार ताटका येईल तर
हां, मग ते मासाले कधी कधी येतात समजतं ते मासाले ते
ते आता सांगा ना, ते केव्हा येतात ना.
केव्हा येतात?
हा
मग ते समजतं कसं मासे आलेत म्हणून?
छोटे बाहेर ना, हे छोटे बाहेर गेले नाही का मासे बघतो.
हां, आता हे छोटे मासे बघायला या छोट्या बोटीने
हा होय होय.
की. ठीक आहे काका, धन्यवाद.
हा हे बघ तिसरे आहे ना, ना तिथं ते कडपा आहे ना, तिथं जाते ते.
हां, हे सगळं तिकडे आता स्कुबा डायव्हिंगसाठी. ठीक आहे, thank you काका. तर आपले मित्र कुठे गेले? शिवाली आणि सिद्धेश आणि आपले अनिकेत सर पुढे पोचले भरपूर. तर मग तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये ह्या साईडला sindhudurg killa दिसतोय आणि ह्या साईडला नदी आणि संगम टोक, नदी आणि समुद्राचं तिथे मिलन होतं, तिथे संगम टोक आहे समोर. आणि समोरच्या दगडी दिसतात मोठ्या मोठ्या, तिथे स्कुबा डायव्हिंग होते. आणि या ज्या मध्ये बोटी दिसतात त्या बोटी किनाऱ्यावरून तिकडे स्कुबा डायव्हिंगसाठी घेऊन गेल्या जातात. सकाळचं आठ सव्वा आठ वाजेल, किती कोवळं पडलं आणि किती सुंदर वाटते बघा. आणि आपलं ते आपला जो रूम आहे तो एक्झॅक्ट ह्या ही जी बिल्डिंग आहे, हॉटेल आहे, त्याच्या एकदम पाठीमागे आहे.
तर मित्रांनो सध्या आता ओहोटीचं ओहोटीची वेळ आहे, त्यामुळे एवढा समुद्र आतमध्ये गेलेला आहे आणि पाणी बघू शकता किती निळसर दिसतंय, एकदम निळे पाणी आहे. तिथे काही फॅमिली पाण्यामध्ये मजा करतायत, काही मित्र लोक जे पिकनिकला आहेत ते क्रिकेट खेळत आहेत आणि आपले मित्र लोक गायब झाले, ते पुढे गेले चालत चालत. आपण इकडे या स्थायिक लोकांशी बोलता बोलता पुढे निघून गेले. हे जसं पाणी मागे चाललंय ना पायाखालून आणि पूर्ण रेती खाली खेचून घेतं, असं वाटतं आपण वाहत चाललोय पाण्याबरोबर. तर मित्रांनो इथे एवढा तर कचरा दिसत नाही, एकदम स्वच्छ बीच आहे हा. पण आपल्याला पुढे आल्यावरती एक फुटलेली बिअरची बाटलीची काच दिसलेली आहे. ती कशी बाटल्या म्हणजे क कदाचित आपल्यासारखे पर्यटक लोकांनी ती तोडून तिथे कचरा केला असेल, कारण ही काच समुद्रात जे आपण येतात पर्यटक त्यांच्या पायात घुसून इजा होण्याची पण शक्यता असते किंवा ज्या पाण्यामधले जीवजंतू आहेत त्यांनासुद्धा हे हानिकारक आहे. कृपया करून असे काचेच्या बाटल्या किंवा असं काही कचरा किनारी असं फेकू नका. तिथे कचऱ्याचे डबे पण ठेवले आहेत जागोजागी, तिथे टाकत जावा, जेणेकरून असं जे आपले सुंदर असे परिसर आहेत, सुंदर असे पर्यटन स्थळ आहेत ते स्वच्छ राहतील. सुंदर मित्रांनो नजारा आहे बघा, किनाऱ्याला सगळे गोटे आहेत मोठ्या मोठ्या आणि ही सगळी ताडा ताडीची झा ताडामाडीची झाडं, काही नारळाची झाडं आहेत आणि समोर सुंदरसं मंदिर आहे. असा हा सकाळचा सुंदरसा नजारा बीचवरचा, देवबाग बीचवरचा. मित्रांनो इथे आपल्या बीचवर ह्या बीचवरती काका आहेत आणि एक दादा आहे, ते आताच मासे पकडून आले सारखे दिसत आहेत, कारण ते मासे काढतात जाळीतनं. हे पहा त्यांनी आता मासे पकडले. का कोणते कोणते मासे याच्यामध्ये?
गोळशी आहे, बांगडी आहे, थोडी मोठी छोटी बांगडा, खेकडा आहे, लेप आहे,
हां, आणि कोळंबी.
कोलंबी.
तुमचं नाव काय काका?
शिवराम मुंबरकर.
शिवराम. पूर्ण नाव? मुंबरकर. तुम्ही देवबागमध्ये जात?
हो, हे आमच्या इथेच घर आहे.
आणि तुझा मित्र
आपण मुलगा माझा.
जयेश मुंबरकर. मग तुम्ही सकाळी किती वाजता गेला होतात?
चार वाजता.
सकाळी चारला गेलात. चारला जाळी लावून आलात की
चार वाजता गेलो आणि सात वाजता घेऊन आलो जाळी.
सात वाजता घेऊन आलात? हे किती किती मोठे जाळ आहे हे?
तो हे जवळजवळ दहा जाळी आहेत टोटल.
हे
दहा जाळी आहेत ती, दहा जाळी.
थोडं दहा जाळे म्हणजे जोडलेले आहेत एकत्र.
हा, एकत्र जोडलेली आहेत.
हां, हा कोणता मासा का?
ते बाणी म्हणतात त्याला, बाणी.
बाणी.
हम्म. बाणी.
मस्त. आणि एक नवीन मासा पा हा मासा मी फक्त ह्याच्यामध्ये बघितला होता.
केड मासा.
या बघ शिवाली, शिवाली
बाबा फुटणारा मासा बघ. फुटतो ना मासा.
हा बघ
कुठला मासा? फुटतो तो असा हे केल्या परत माझं बंद होतो.
त्याच्या ह्याच्यासाठी सेफ्टीसाठी.
परत तो बंद होतो.
काय नाव मित्र याचं?
केड केड मासा, केड मासा.
केड केंड. लावी पहिल्यांदाच बघितला. अदर घे असा काढ.
जाळी पण खातो आणि मासे पण खातो.
मासे काय जाळी पण खातो?
जाळी पण खातो आणि मासे पण खातो.
ही जाळी
हा, ही जाळी पण लावतो तो.
तो तुम्ही रोज सकाळी जाता चार वाजता?
हा, रोज सकाळी.
मग मासे किती मिळतात? एवढेच मासे मिळतात.
थोडे थोडे भेटतो. हे बारीक माशाचा धंदा.
तो खेकडा राहिला.
आणि हे विकायला कुठून येता?
malvan ला
malvan ला विकायला येता?
मार्केट malvan.
मग तुमचा फुल टाईम हाच जॉब आहे का की तू काय कॉलेजला आहेस?
नाही नाही, हे मासेमार बघतो.
तू पण फुल टाईम मासेमारी करता? मग आता स- आज सकाळी चार वाजता, मग उद्या सकाळी चार वाजता, असं रुटीन आहे.
हा, सकाळी चार वाजता, संध्याकाळी किंवा कधी संध्याकाळचे जातो सहा वाजता.
तर मित्रांनो, हे किनाऱ्यालागत छोटी छोटीशी घरे आहेत आणि म्हणजे गावटा पूर्ण असे कौलारू घरं आहेत आणि त्यांच्या बाजूला त्यांचे पाळीव प्राणी आणि एकदम शांतता येते मस्तपैकी. जे आम नारळाचे झाड आहेत तिथून मस्तपैकी सूर्यप्रकाश पडला आणि समोर दिसत ते संगम टोक आहे, आपण त्याला सुद्धा भेट देणार आहोत. आणि इथे आपण बघू शकतो की इथे आता जे मासे पकडून आले सकाळी जाऊन, ते इथे जाळे त्यांचे व्यवस्थित साफ करत आहेत, म्हणजे मासे तिथनं काढत आहेत. आणि इकडे आपण बघू शकतो हे सीगल्स आपल्या त- किनाऱ्यावरती आले, त्यांचा पूर्ण थवाच आहे. पुढे बघू शकतो पूर्ण समोर थवा बसला त्यांचा, एकदम मस्तपैकी स्वच्छंद असे समुद्राच्या पाण्यावरती विहार करत आहेत ते. तर मित्रांनो, आपल्यासमोर एक मित्र आहे, दादा आहे, तो बांगडे ते बांगडे धुवून आणतोय समुद्रातून, म्हणजे समुद्राच्या चांगल्या पाण्यातून. तुम्ही बघू शकता ते लाट, जशी लाट येते तेच पाणी तो यूज करतोय बांगडे धुवायला, बांगडे धुण्यासाठी. आणि त्या तिकडे त्यांची काकी आहेत, त्या काकी ते बांगडे सुकायला घालतात. आपण जाऊन त्या काकींशी गप्पा मारूया जरा, म्हणजे काय असते नक्की प्रोसेस बांगडे सुकवायची, बांगडे सुकवतात त्यामागे किती प्रोसेस असते ते आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
त्याच्यातच होतं ना काय मातीलो.
म्हणजे मीठ लावून ठेवलं होतं का?
हं.
आणि आता धुवून आणतोय.
हो, तीन दिवस झाले.
तीन दिवस मीठ लावून ठेवतात
हं, आज झाले.
आणि ते धुवून आणून आता सुकवत आहे.
हो.
आणि हे कसं विकता मग?
शंभरान वाटतो, पन्नासान शंभरान वाटतो. एवढे एवढे
केवढे तिकडे malvan ला विकता?
एवढे तडे कट्ट्यार थंयतून हेतून बाजाराक कुडाळा.
अच्छा अच्छा.
हा.
आणि मासे पकडता कधी मग? हे पकडा कधी जाता?
पकडा रापणी लावतात तसे.
हां, रापणे लावतात तसे. मग रापणे रोज रोज लावतात की काही दिवसा एक दिवस
नाही नाही, रोज नाही. उकला नेले तर लावतं.
कधी?
मासे उकला नेले तर लावतो.
अच्छा अच्छा, तेव्हा रापण लावतात.
हो.
तर मित्रांनो, या ज्या पिशव्या आहेत त्या समोर दिसतात ना, या या पिशव्या प्रत्येक शंभर मीटरवरती लावलेल्या आहेत त्या. तिथून सुरुवात केली तिथून. आणि हा जो या ज्या मोठ्या पिशव्या दिसतात, मला सुरुवातीला वाटतं की देवमासा कसा मेलेला असतो, पडलेला असतो, जसं आपण पिक्चरमध्ये बघाय क्लिपमध्ये बघायचो यूट्यूबवरती वगैरे, तसं वाटलं लांबून. पण जवळ त्याला बघितलं तर हे जे आहे ते पूर्ण पिशव्या आहेत त्या. बघा, तिथून इथपर्यंत पिशव्या प्रत्येक शंभर मीटरवरती लावलेल्या आहेत त्या. याच्यामध्ये रेती भरलेली आहे. त्याचं कारण असं आहे की म्हणजे पावसामध्ये जेव्हा पाणी वाढतं किंवा भरती येते त्यावेळेला पाणी अडवण्यासाठी हा जो उप उपक्रम केलेला आहे. आणि ही जी गावं आहेत त्या गावांना पाण्याचा त्रास होऊ नये म्हणून, म्हणजे भरतीच्या वेळेला किंवा पावसाच्या वेळेला जेव्हा पाणी वाढतं त्यावेळेला गावांना पाणी आतमध्ये येऊन यांच्या घरामध्ये म्हणून बघा छोटी छोटी घरं इथे सुंदरपैकी, छोटे छोटे बोटीसुद्धा आहेत सुंदर. आणि त्यांचं आता सकाळ झाल्यामुळे त्या सकाळी त्यांचं जे जनजीवन आहे म्हणजे म्हणजे चार वाजता जाऊन जे मासे पकडतात ते मासे आणून ते प malvan ला विकतात जाऊन. काय काय मासे तिकडे सुकवले ते बघितले आपण. हे बघा, ही पिशवी आहे ती एक का प्रकारचं कापड आहे आणि याच्यामध्ये वाळू भरलेली आहे. तर मित्रांनो, आता सकाळचे दहा वाजलेत आणि समुद्र गेलेला असल्यामुळे आपल्याला खूप ऊन लागतंय आणि सर खूप एकंदरीत खूप चांगला अनुभव होता. आणि हा ब्लॉग मी इथेच संपवतोय. भेटूया आपण पुढच्या ब्लॉग ब्लॉगमध्ये.